नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Deepak Patil, Ardour Seeds India Private Limited प्रतिनिधी, जळगाव. मी आज आलो आहे Ardour Seeds या कंपनीची विजयी व्हरायटीच्या प्लॉटवर. चिंचखेड्यातील प्रगतशील शेतकरी संदीपदादा चव्हाण यांनी Ardour Seeds या कंपनीची विजयी व्हरायटीची 15 ऑक्टोबर रोजी लागवड केली होती शेतकरी मित्रांनो. आणि 55 दिवसात इथं Ardour Seeds या कंपनीची विजयी व्हरायटीचा प्लॉट कटिंग होत आहे. व्हरायटी चांगली आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे आणि शेतकरी बंधूसुद्धा खुश आहे. त्यांनी 5,000 रुपये लावले होते. 5,000 रुपयाला 45 टन एवढा ॲव्हरेज इथं शेतकरी बंधूंना बसलेला आहे. आणि पावसाळा आणि हिवाळा या एवढ्या वातावरणाच्या प्रतिकूल परिस्थितीत ती व्हरायटी टिकून होती. 8 किलोपर्यंतची साईज ही Ardour Seeds या कंपनीची विजयी व्हरायटीला झाली आहे शेतकरी मित्रांनो. आणि इतर जे शेतकरी बंधू लागवड करणार असतील त्यांनी नक्की Ardour Seeds या कंपनीची विजयी व्हरायटी लावून बघावी. 10 डिसेंबरपर्यंत विजय लावा आणि 10 डिसेंबरनंतर जे शेतकरी बंधू लागवड करणार असतील त्यांनी Ardour Seeds या कंपनीची विराट ही व्हरायटी लावून बघावी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
नमस्कार, मी विनोद नामदेव काळे, राहणार पडासखेडा मिराजी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. आम्ही संदीप चव्हाण यांच्या शेतात Ardour सीडची विजय ही व्हरायटी त्यांनी लावलेली होती, ती बघण्यासाठी आलेलो आहे. बघून व्हरायटी एकदम चांगली वाटली. 8 ते 9 किलो, 7 किलोपर्यंत साईज झालेली आहे. मी शेतकऱ्यांना विनंती करेल की त्यांनी 10 डिसेंबरपर्यंत जर त्यांना पावसाळी लागवड करायची असेल तर त्यांनी विजय Ardour सीडची विजय व्हरायटी लावून बघावी व स्वतः अनुभव घ्यावा. आणि 10 डिसेंबरनंतर उन्हाळी व्हरायटी त्यांची Ardour सीडचीच विराट आहे, ती लावून अनुभव घ्यावा. मी 3 वर्षापासून उन्हाळी व्हरायटी विराट ही लावत आहे. तरी शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी स्वतः अनुभव घ्यावा, व्हरायटी लावून बघावी. धन्यवाद.